नमस्कार मित्र हो, पटलं तर घ्या या चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत. मित्र, मी आलेलो आहे शेताकडे. ही जी दिसती ही आमची सोयाबीन आहे आणि बऱ्याच ते झाडं दिसतात लांब, त्या झाडाच्या पलीकडं आमचं शेत आहे. पण मित्र हो, खास करून मी शेतात याच्यासाठी आलेला आहे की तुम्हाला एक हे जे पळसाचं जे झाड आहे, हे जे पळसाचं झाड आहे याच्याबद्दल तुम्हाला एक मी माहिती सांगणार आहे आणि ती माहिती जी आहे अतिशय महत्त्वाची माहिती आहे. हे बघा, फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याचं मात्र विसरू नका. हे पळसाचं झाड आहे, याला तीन पानं येतात. लोक म्हणतात कुठे जरी गेले तर पळसाला तीनच पाने असतात, असं बरेच लोकांची एक म्हण आहे. कुठे गेले तरी पळसाला तीनच पाने असतात. तर या पळसाचे पाने आपल्याला तोडायचे आहेत. तर मग मी पाने तोडतो आता. तर हे जे पाने आता मी तोडायला लागलो, तर याचं जे महत्त्व आहे मी तुम्हाला सांगणार आहे की हे पानं आपण कशासाठी तोडतोय आणि याचा काय फायदा आहे आणि लोकांनी याचा काय फायदा घेतलेला आहे, तर हे सर्व मी तुम्हाला व्हिडिओतून सांगणार आहे. तर आपल्याला भरपूर पानं घ्यायची आहेत असे, तर पानं तोडतो मी. हे आता आपण पानं आणले आणि लिंबाखालून काही काड्या वगैरे आणलेल्या आहेत, पण ह्या थोड्या नरम असू शकतात कारण चौकडं पाऊस वगैरे पडलेला आहे, त्याच्यामुळे लिंबाच्या खालच्या ज्या काड्या आहेत त्या पाण्याने नरम झालेल्या आहेत. मग आपण काय केलं, थोड्या मोठ्या काड्या आणलेल्या आहेत. तर मित्र हो, हा व्हिडिओ जो आहे हा अतिशय पूर्वीचा व्हिडिओ आहे आणि त्या काळामध्ये कोणत्याही प्रकारचे मोबाईल नव्हते, <clears throat> तर तेव्हाचा हा व्हिडिओ आहे. तर मी तुम्हाला हे सर्वप्रथम दोन पानं घेतो. हे दोन पानं, एक असं आहे, इकडून असं आहे आणि बुडाचे त्याचे अशा प्रकारचे आहे. तर मी काय करतो, अशा प्रकारचे दोन पानं लावतो. आता मी काय करणार हे तुमच्या लक्षात आलं असेल, पण त्याचं महत्त्व काय आहे ते तुमच्या लक्षात आलेलं नाही. तर आपण काय केलेले, डावे पानं घेतलेले आहे. हे डावे पाने म्हणजे जे तीन पानं असतात, तीन पानाच्या एका साईडचं एक आपण पान घेतलेलं आहे हे. आणि डावं पान घेतलं म्हणजे काय होतं आहे की हे जे मी लावणार आहे याचं नाव तुम्ही मला कमेंट करून सांगा. तर याच्यामध्ये अशी एक याला हे बघा, अशी शिळक टोचायची, या काडीला शिळक असं म्हणतात. अशी हे पानं दोन जोडलेत आपण या ठिकाणी. परत मग या ठिकाणी दुसरं पान जोडायचं, हे असं.
तर मित्र हे अशा प्रकारचं एक पत्रावळी तयार झालेली आहे. याला म्हणायचं पातरवाळी आणि याला म्हणायचा द्रोण. याला काय म्हणायचं? द्रोण म्हणायचं आणि याला पातरवाळी म्हणायचं. काही भागात याला इस्त्री म्हणतात. प्रेस करायची, कपड्यावर प्रेस मारायची ती इस्त्री नाही, याला इस्त्री म्हणतंय कोणी कोणी त्याला म्हणजे वेगळे वेगळे नाव आहेत. कोणी पातर म्हणतंय, कोणी पतरवाळी म्हणतंय, इस्तारी म्हणतंय आणि याला द्रोण म्हणतंय, कोणी याला डोना म्हणतंय. म्हणजे डोना आणि पातरवाळी हे दोन जोड आहेत. द्रोण आणि पातरवाळी असे म्हणजे वेगळे वेगळे नावं आहेत त्याचे. असो मित्र हो, तर आहे आपल्याला पातरवाळी आणि हा द्रोण तुम्हाला बनवून दाखवलेला आहे. तर पूर्वी का आता याचं तुम्हाला मी महत्त्व सांगतो. याच्यामध्ये लोक पहिले जेवत होते पण आणि कोणाच्या इथं लग्न जर असलं तर गावातले लोक काय करायचे, मित्र कंपनी किंवा घरातले लोक दोन चार थैल्या घेऊन लांब लांब शेतामध्ये जायचे आणि हे पळसाचे पानं मात्र तोडून आणायचे. पळसाचे पानं तोडून आणल्याच्यानंतर संध्याकाळच्याला त्यांच्या घरासमोर मोठे एक ताडपत्री टाकायची, चवाळी टाकायची, काही टाकायचं आणि त्याच्यावर एटाळीमधली जी कंपनी आहे ती कंपनी बसायची, माणसं बसायचे आणि अशा फसक्लास गप्पा चालायच्या त्यांच्या, बऱ्याच चांगल्या गप्पा चालायच्या, एकोपा राहायचा आणि त्याच्यामध्ये सर्वच्या सर्व हे द्रोण आणि पातरवाळी मात्र लावायची. कारण लग्न असतंय आणि लग्नाला पाहुणे येणारे असतात, गावातील लोक जेवणारे असतात. त्यावेळेस काही एवढी सुविधा नव्हती. केळीचे पानं मिळायचे, आता केळीसुद्धा बऱ्याच ठिकाणी राहिलेली नाही. रेडीमेड मात्र पानं आलेली आहेत, रेडीमेड द्रोण आलेले आहेत, पण ते द्रोण घातक आहेत. थर्मोकॉलचे असल्यामुळं त्याला केमिकल असतंय. त्याच्यामध्ये तुम्ही एखाद्या वेळेस जर जेवलात, गरम भाजीमध्ये टाकली तर तो द्रोण जो आहे तो पतला होतो, कारण त्यातलं जे थर्मोकॉल आहे तुमच्या खाण्यामध्ये झालेलं असतंय आणि ते तुमच्या शरीराला अतिशय हानिकारक असतंय. म्हणून पण आता कोणाला सांगून उपयोग नाही मित्र हो. असो तर मित्र हो, ही जी पातरवाळी आहे, हा द्रोण आहे, तर या द्रोणचं खास महत्त्व मी तुम्हाला सांगणार आहे. ज्यावेळेस लोक एका कोप्यानं पातरवाळी हे करायचे, जेवायचे, तर त्यावेळेस लोक निरोगी असायचे. तर ते निरोगी का असायचे हे बी मात्र तेवढंच महत्त्वाचं आहे. निरोगी का असायचे? समजा आता पाहुण्या रावण्याला पातरवाळी टाकली आणि किंवा घरी घेतली, आखाजी पित्र वगैरे हे पातरवाळी असायच्यात आणि टाकल्याच्या नंतर समजा आता याच्यावरमध्ये भात टाकला, हा द्रोण लावला, याच्यामध्ये भाजी घेतली, वरण काय जे असेल ते घेतलं, तर मग खाणं झाल्याच्या नंतर तुम्ही कदाचित पाहिला असाल, नाही तर तुम्ही आजमावून बघा, याच्यामध्ये द्रोणमध्ये अर्धा काळा डाग पडायचा.
काय पडायचा? अर्धा काळा डाग पडायचा. आणि ज्या ठिकाणी भातावरती या पातरवाळीवरती जिथं भाजी टाकली तिथं काळा डाग पडतो, जिथं भात टाकला तिथं काळा डाग पडतो. जे जी गरम वस्तू या ठिकाणी टाकली तर त्या त्या ठिकाणी मात्र काळा डाग पडतो. तर काळा डाग का पडतो? तर काळा डाग याच्यामुळे पडतो की या पानामधले जे क्षार आहेत ते त्या अन्नामध्ये मिश्रित होतात. भाजीमध्ये टाकली तर भाजीमधला जो द्रोण आहे तो अर्धा काळा होतो, तर ती भाजीमध्ये याच्यातले जे क्षार आहेत ते क्षार त्या भाजीमध्ये, त्या भातामध्ये, त्या याच्यामध्ये मिश्रण होतात आणि ते मात्र आपल्या खाण्यावाटे जातात. आणि खाण्यावाटे गेल्याच्या नंतर, आपल्या खाण्यामध्ये गेल्याच्या नंतर आपण निरोगी राहतो. तुम्ही बघा, पहिले लोक पातरवाळीवर जेवायचे आणि अतिशय टणटणीत आणि निरोगी राहायचे. आता मात्र तसं राहिलेलं नाही. आता बऱ्याच लोकांना मुतखड्याच्या वगैरे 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 भरपूर बेजाऱ्या, भरपूर रोग तयार व्हायला लागलेत. भरपूर प्रकारचे जे नावं माहीत नाहीत अशा प्रकारची आपल्याला या जनतेला त्याच्यापासून रोग व्हायला लागलेत. तर मित्र हो, पातरवाळीचं महत्त्व तुम्ही ऐकलेलं आहे आणि मी ही अशा प्रकारची लावून पाहिलेली आहे. मला लावता येते, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी थोडासा गडबडीमध्ये लावलेला आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल कमेंट करा. आणि विशेष म्हणजे तुम्ही अशी पातरवाळी तुम्हाला लावता येते का, असा द्रोण तुम्हाला लावता येतो का? शेतात आल्याच्यानंतर लोक पाणी पण सुद्धा याच्यावर ते पेले जातं आहे. अजूनही आम्ही पण सुद्धा एखाद्या वेळेस एन्जॉय आम्ही शेतामध्ये करतो. तर तुम्हाला अशी पातरवाळी जर लावता येत असेल तर तुम्ही नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा की मला पातरवाळी लावता येते, मी लावली, तर त्याबद्दल तुमचा मी धन्यवाद करेल मित्र हो. आणि हा व्हिडिओ मात्र पुढं शेअर करण्याचं विसरू नका. याचा खास उद्दिष्ट आहे की याच्यामधले जे क्षार आहेत ते अन्नामध्ये आपल्या खाण्यात गेल्याच्यानंतर आपण निरोगी राहतो, टणटणीत राहतो, डोळ्याचा कोणत्याही प्रकारचा आजार राहत नाही. म्हणून पातरवाळीवर द्रोणामध्ये अवश्य जेवण करा. महिन्यातून 2-3 वेळेस अवश्य जेवण करा, तुम्ही ठणठणीत बरे राहसाल. कसा वाटला मित्र व्हिडिओ? धन्यवाद मित्र हो, नमस्कार मित्र हो. पटलं तर घ्या या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आणि नवीन जर असाल तर प्रत्येक व्हिडिओ माझं पाहण्याला विसरू नका. मी तुमच्यासाठी मोठ्या आवर्जून हा व्हिडिओ तयार केलेला आहे, मला याला कष्ट लागलेले आहेत, तरी धन्यवाद. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्र हो, नमस्कार.